नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी चैतन्य रणपिसे सर तुम्हा सर्वांचं सूर्योदय स्टडी कट्टा या आपल्या ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मवर सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थ्यांनो, हे छोटंसं लेक्चर असेल आपलं 10 ते 15 मिनिटाचं, पण मित्रांनो तुम्हाला खऱ्या अर्थानं सांगतो, तुमची जी परीक्षा आलेली आहे, ज्या परीक्षेचं हॉल तिकीट आलेलं आहे, जी परीक्षा जिल्हा कोर्ट आहे, जिल्हा न्यायालय आहे, याच्यामध्ये मित्रांनो 2 पोस्टसाठी तुम्ही झगड झगड अभ्यास करताय आणि त्या परीक्षेची खऱ्या अर्थानं ही सुवर्ण संधी तुमच्या समोर आलेली आहे. ज्या क्षणाची तुम्ही वाट पाहत होता तो क्षण आलेला आहे आणि ती परीक्षा तुमची खऱ्या अर्थानं मित्रांनो 5 फेब्रुवारीला चालू होती. या 5 फेब्रुवारी पासून मित्रांनो या ठिकाणी आपल्याला दिलंय बघा, 5 फेब्रुवारी ते 14 फेब्रुवारी पर्यंत तुमची ही परीक्षा होणार आहे मित्रांनो. आणि मग त्या संदर्भात तुम्हाला हॉल तिकीट नेमकं कसं डाउनलोड करायचं 1-2 मिनिटात सांगणार आहे. आणि त्यानंतर नेमका कमी कालावधीत अभ्यास काय करायचा आहे किंवा ज्यांनी ज्यांनी बॅचमध्ये लेक्चर घेतलेले आहेत, ऍडमिशन घेतले आहेत, त्यांच्यासाठी नेमकी स्ट्रॅटेजी काय असेल ते थोडक्यात सांगेल. आणि प्रश्नांचं विश्लेषण जास्तीत जास्त मित्रांनो तुमचं ऍप्लिकेशन मध्ये होईल. ऍप्लिकेशन मध्ये तुमचं प्रश्नांचं जास्तीत जास्त विश्लेषण होईल. जो घटक आपल्याला सिलेबस मध्ये दिलाय तो बऱ्यापैकी आपला शिकवत आलेला आहे मित्रांनो, पण जो राहिलेला घटक आहे त्या प्रश्नांच्या विश्लेषणावर आपलं जास्तीत जास्त काम राहील, हा एक शब्द आपला या ठिकाणी असेल. तर मग मित्रांनो जास्त वेळ न घालवता एकदा माझा आवाज व्यवस्थित येतोय का बघा आणि चित्र व्यवस्थित दिसतंय का बघा. त्या दोन गोष्टी जर कन्फर्म असतील तर एक येस म्हणून मेसेज करा, लगेच तुम्हाला जी काही डिटेल माहिती द्यायची आहे. नेमकी आपली एक्झाम जवळ आलेली आहे, एक्झाम 5 तारखेपासून आहे, 14 पर्यंत आहे. तर त्याच्यासाठी अभ्यासाची स्ट्रॅटेजी काय असावी, नेमकं काय वाचलं पाहिजे, कोणत्या घटकावर जास्तीत जास्त भर दिला पाहिजे, हे डिटेल तुम्हाला या ठिकाणी मी सांगेल. आवाज येतोय सर्वांना? येस, गुड आफ्टरनून सर्वांना, गुड आफ्टरनून. येस, काय म्हणताय? वनरक्षक, येस, व्हेरिफिकेशन आणि एक्झाम एकाच डेट वर आलेले. ठीक आहे, बघूया आपण त्याबाबत पण चर्चा करू, काही तुमच्या शंका असतील त्या पण आपण क्लिअर करू. तर मित्रांनो तुमचं जिल्हा न्यायालयाचं हॉल तिकीट आले, त्याची परीक्षा तुमची 5 फेब्रुवारीला चालू होती. 5 फेब्रुवारी ते 14 फेब्रुवारी पर्यंत ही तुमची परीक्षा राहणार आहे मित्रांनो, असं आपल्याला त्यांच्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून त्यांच्या वेबसाईटवर दिसून येतं. हे तुम्हाला डिटेल सगळं या ठिकाणी मी सांगतो आणि नेमका आपण आता अभ्यास काय करावा, स्ट्रॅटेजीत कसा बदल करावा हे पण तुम्हाला सांगतो. तर स्टार्ट करूया मित्रांनो. तुम्ही हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं हे एका मिनिटात सांगतो तुम्हाला आणि लगेच पुढे जातो. तर बघा मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना आपलं टेलिग्राम चॅनल माहित आहे. त्या टेलिग्राम चॅनलवर खऱ्या अर्थानं तुम्हाला ही सगळीच्या सगळी माहिती आपण टाकलेली आहे. ओके, ठीक आहे, तर बघून घ्या मित्रांनो. यस, वरतीच आहे बघा, काय अडचण नाही. ओके, तर बघा तुम्हाला टेलिग्राम चॅनलला ही एक लिंक सापडेल डाउनलोड करायची हॉल तिकीट. त्या लिंकवर गेल्यानंतर तुम्ही क्लिक करा. त्या ठिकाणी क्लिक केलं का तुम्हाला हे असं पेज दिसेल. या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन नंबर सांगायचा आहे आपण आणि त्यानंतर इथं आपल्याला पासवर्ड सांगायचा आहे. आणि हा जर रजिस्ट्रेशन नंबर पासवर्ड आपल्याकडे नसेल तर घाबरू नका.
आपल्या ईमेल आयडी वर असतो. कुठं असतो? ईमेल आयडी वर. ईमेल आयडी आपल्याला आलेला असतो ज्या दिवशी तुम्ही फॉर्म भरलेला असतो त्या दिवशी. आणि त्याच्यावरचा मग तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर सांगा, त्या ठिकाणी पासवर्ड टाका आणि इथं तुम्हाला काही नंबर दिलेत, बरोबर, आणि काही तुम्हाला इथं इमेज दिली, या इमेजमध्ये तुम्हाला नंबर दिले ते एक इथं टाका आणि त्यानंतर डायरेक्ट तुम्ही लॉग इन करा. बाकी वेगळं काहीच करू नका. ही माहिती बेसिक आहे मित्रांनो. तुम्हाला लिंक दिली टेलिग्राम चॅनल आपल्या सूर्योदय स्टडी कट्टा, त्या ठिकाणी तुम्ही जावा, रजिस्ट्रेशन नंबर टाका, पासवर्ड टाका आणि त्याच्यानंतर हा जो नंबर दिलाय तो खाली टाका तुम्ही आणि मग लॉग इन करा. हे लॉग इन केल्यानंतर काय होतंय बघा, हे लॉग इन ज्यावेळेस तुम्ही करचाल त्याच्यानंतर हे पेज ओपन होईल बघा. कोणतं? हे पेज ओपन होईल. ह्या पेजमध्ये तुम्हाला ऍप्लिकेशन डिटेल्स दिलंय बघा, त्यानंतर अप्लाय पोस्ट दिलंय आणि हेल्प डेस्क दिलंय. त्यामध्ये अप्लाय पोस्टवर क्लिक करा. अप्लाय पोस्टवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी ऍक्शन आणि हे एक चित्र दिसतंय बघा डोळ्यासारखं, मग ते जे चित्र दिसतंय किंवा ऍक्शन म्हटलंय त्याच्यावर तुम्ही क्लिक करा. ऍक्शनवर क्लिक करा. ऍक्शनवर क्लिक केल्यानंतर ना मग हे असं तुम्हाला या ठिकाणी पेज ओपन होईल. हे पेज ओपन झाल्यानंतर ना मित्रांनो इथं तुम्हाला ऍडमिट कार्ड एक ऑप्शन दिसतोय बघा, त्या ऍडमिट कार्डवर तुम्ही क्लिक करा. ऍडमिट कार्ड जिथं लिहिलंय तिथं जर तुम्ही क्लिक केलं तर त्याच्यानंतर मग मित्रांनो हे असं तुम्हाला सगळं चित्र दिसेल. आणि मग ह्या ठिकाणी आपल्याला सांगितलंय की बाबा High Court of Bombay recruitment in district court of Maharashtra, आणि त्याबाबतची मग तुम्हाला 5 फेब्रुवारी ते 14 फेब्रुवारी पर्यंतची ह्या एक्झामचा कालावधी दिसून येतो. आणि खाली मग तुम्हाला या ठिकाणी तुमची पोस्ट कोणती आहे, ज्युनियर क्लर्क असेल किंवा शिपाई असेल, बरोबर, त्यानुसार तुम्हाला इथं कुठं परीक्षा आहे तुमची ऍड्रेस दिला जातो या. आणि हे सगळंच्या सगळं तुम्हाला या ठिकाणी ऍडमिट कार्ड डाउनलोड करण्यासाठी इथं क्लिक करा, ते ऑटोमॅटिक डाउनलोड होईल. अशा प्रकारे तुम्हाला ऍडमिट कार्ड कसं डाउनलोड करायचं आहे हे एक व्यवस्थित सांगितलं. येस, कोणत्या दोन पोस्ट आहेत, तुम्हाला एक क्लर्कची पोस्ट आहे आणि दुसरी शिपाईची आहे, दोन महत्वाच्या आहेत त्या पोस्ट, त्याच्यावर काम करा चांगलं ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलाय त्यांनी. येस, डाउनलोड केलं, एकच नंबर, क्या बात है, बहुत बढिया. चलो आता आपण मित्रांनो नेमकी स्ट्रॅटेजी काय असावी, परीक्षा एकदम जवळ आली तर आपण काय करायचंय बघा मित्रांनो. तुम्हाला लय नाही, एक 5 फेब्रुवारीला तुमचा पेपर स्टार्ट होतोय का नाही, एक 3 ते 4 पर्यंतच तुम्हाला सगळं बेसिक स्ट्रक्चर क्लिअर करतोय. आजपासून लक्षात ठेवा, एक 4-4 लेक्चर असतील तुमची, 4, आणि प्रत्येक विषय तुमचा खाक होऊन जातो एका दिवसातच, लक्षात ठेवा. म्हणजे तुम्हाला जे काही महत्वाचं द्यायचं आहे ते सगळंच्या सगळं देणार आहे मित्रांनो, त्याच्यामुळे अजिबात काळजी करू नका. 100% तुम्हाला जास्तीत जास्त मार्क कसे भेटतील याचीच काळजी घेतली जाईल, त्याच्यामुळे अजिबात विचार कोणताच करू नका. आपलं कामच ते आहे की झालेल्या प्रश्नांचं विश्लेषण आणि ते प्रश्न तुम्हाला TCS ने घेतलेले आहेत त्याच्यावर जास्त भर असेल. ठीक आहे, तर स्टार्ट करतो बघा सांगायला. आता हे तुम्हाला हॉल तिकीट केलंय सगळ्यांनी डाउनलोड, ज्यांनी केलं नाही त्यांनी करून घ्या मित्रांनो. आता नेमकं काय करायचं आहे आपल्याला, अभ्यासामध्ये बदल कसा करायचा आहे किंवा काय करायचं आहे हे एक तुम्हाला थोडक्यात सांगतो आणि लगेच मग पुढे जातो. इथपर्यंत दिलेली माहिती सगळ्यांना व्यवस्थित समजली असली मित्रांनो तर एकदा व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओची लिंक शेअर करा. चलो जाऊयात आपण पुढे मित्रांनो.
येस, टाइम दिलेला आहे 5:15 ते 5:45. ओके, चलो. आता त्याच्यानंतर तुम्हाला हा त्यांनी सिलेबस दिलाय बघा, सगळाची सगळा, बरोबर का? आता हा सिलेबस कोणासाठी आहे तर शिपाई भरतीसाठी आहे, लक्षात ठेवा. आता तुम्हाला प्रत्येक विषयामध्ये जे जे महत्वाचं काय आहे ते अगोदर घेतलं जाणार आहे आजपासून आपल्या बॅचमध्ये, लक्षात ठेवा. ऍप्लिकेशनमध्ये जे जे महत्वाचं आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून जसा सिलेबस दिलाय तसं तुम्हाला सगळं होऊन जाईल आणि ते तुम्हाला प्रश्नांच्या विश्लेषणाच्या स्वरूपात होईल. आपला शब्द असेल कशा स्वरूपात होईल? प्रश्नांच्या विश्लेषणाच्या स्वरूपात होईल, बाकी वेगळं काहीच नाही. जो शब्द सांगितला तो लक्षात ठेवा, हा शब्द कृतीत आणला जाईल. सगळ्यांनी लेक्चर कंटिन्यू करा, जेवढे जेवढ्यांनी ऍडमिशन घेतले तेवढ्या सगळ्यांनी. आता बघा मित्रांनो, तुम्हाला इतिहास विषय आहे, नागरिकशास्त्र विषय आहे, विज्ञान आहे, भूगोल आहे. आता महत्वाचे तुम्हाला हे चार विषय आहेत, लक्षात ठेवा. आणि त्याच्यानंतर आपण जर पुढे गेलो तर क्रीडा घडामोडी आणि साहित्य घडामोडी ह्या बऱ्यापैकी मित्रांनो चालू घडामोडीशी संबंधित असतात. ठीक आहे. आता हे दोन घटक लक्षात ठेवा, हे दोन घटक आणि ह्यातला कोणता तरी विषय जो तुमचा आज कंप्लीट होऊन जाईल, आपला शब्द आहे. हे दोन घटक कंप्लीट होणार आज तुमच्या लेक्चरमध्ये, म्हणजे तुम्हाला 30% सगळा सगळा कंटेंट क्लिअर होऊन जाईल मित्रांनो. म्हणजे साहित्य आणि क्रीडाविषयक ज्या घडामोडी आहेत त्याच्यावरचा प्रश्न चुकून देणार नाही तुमचा एक सिंगल सुद्धा. सगळ्या घडामोडी महत्वाच्या आहेत तेवढ्या सगळ्या सगळ्या. आणि तुम्हाला आता तलाठी भरतीपासून TCS न जेवढे जेवढे प्रश्न विचारलेत, मग ते तुमच्या साहित्यावर असू द्या, क्रीडावर असू द्या, चालू घडामोडीशी संबंधित असू द्या, सगळे क्लिअर करणार म्हणजे करणार. जेवढं सांगतोय तेवढं तुम्ही व्यवस्थित करा, बरोबर राहा. ऍडमिशन घेतलंय त्यांनी, अजिबात विचार काही करू नका तुम्ही. त्यानंतर व्याकरण दिलंय बघा, व्याकरणचे पण बरेच कंटेंट तुमचा क्लिअर झालेला आहे. पण जे महत्वाचे टॉपिक आहेत, जे TCS विचारतं त्याचा कंटेंट उद्या सकाळपासून प्रियांका मॅडम तुमचे ऍप्लिकेशन मध्ये घेऊन जातील. म्हणजे तुम्हाला प्रश्न, त्याचे चार पर्याय असतील ते त्याचं विश्लेषण या पद्धतीनं TCS अगोदर प्रश्न विचारले तेवढ्या सगळ्यांचं उद्यापासूनच तुमचं मराठीचं पण चालू होईल, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. त्याचबरोबर मित्रांनो चालू घडामोडी त्याचे पण आपण प्रश्न आणि विश्लेषण महत्वाचे घेतोय अगोदर. आता क्रीडा आहे तर खेळाशी संबंधित सगळ्याच्या सगळ्या चालू घडामोडी आपण कंप्लीट करून टाकतोय सगळ्या ज्यांचं ऍडमिशन आहे त्यांच्यासाठी. आणि त्याच्यानंतर हे तुमचं शिपाईचं झाल्यानंतर ना एकच ऍड होतंय काय इथं तर संगणक, संगणक विषयक घडामोड. बघा मित्रांनो, तिथं फक्त संगणक ऍड होतोय मित्रांनो, त्याची पण लेक्चर तुमची उद्यापासूनच चालू होतील. आज संध्याकाळी तुमची 2 ते 3 लेक्चर होती, लक्षात ठेवा. आणि उद्या सकाळची एक 3-4 लेक्चर, संध्याकाळची 3-4 लेक्चर, दुपारी जसा वेळ असेल तसे आपण लेक्चर घेऊन कंप्लीट करणार आहे बॅच सगळी. त्याच्यामुळे तुम्ही पण तेवढाच वेळ द्या मित्रांनो. आणि आता आपण कंटेंट वगैरे तुम्हाला सांगतो जास्त काय शिकवत बसणार नाही. कंटेंट आपला जास्त शिकवला तर वेळ पुरणार नाही आपल्याला, पण तुम्हाला परीक्षेच्या संदर्भात जे जे महत्वाचे वाटतंय त्याच्यावर आपण प्रश्न तयार करणार, विश्लेषण देणार, त्याच्या बाहेर प्रश्न जाऊ शकत नाही, एवढा शब्द तुम्हाला देतो बघा. येतंय लक्षात तुमच्या? सिलेबस तुमचा काय जास्त ह्यो वास्ट दिला नाही त्यांनी, मर्यादित दिलाय आणि त्याच्यावर आधारित आपण सगळेच्या सगळे प्रश्न विश्लेषणाच्या स्वरूपात ऍप्लिकेशन मध्ये ज्यांनी ज्यांनी ऍडमिशन घेतलंय त्यांच्यासाठी घेणार आहे, लक्षात ठेवा. आता तुम्हाला सांगतो, इतर विद्यार्थी अभ्यास करतेत किंवा वैयक्तिक पातळीवर करते त्यांनी सुद्धा काय करा मित्रांनो, तुम्ही प्रश्नांवर जास्तीत जास्त भर द्या, वेळ कमी आहे. प्रश्न झालेलं बघा कसं विचारलेत, त्यानुसार बाकीचे प्रश्न आपल्याला कसे लक्षात ठेवता येतील एवढंच करा.
ठीक आहे. ऍडमिशन ज्यांनी घेतलंय त्यांनी अजिबात काळजी करू नका, परीक्षा कशी असू द्या. आणि त्या संदर्भात ही आपली बॅच आहे बघा. बॅचची फी तुम्हाला 1200 रुपये सांगितलेली, पण 800 रुपये तुम्ही सगळ्यांनी ऍडमिशन घेतलेलं आहे बऱ्यापैकी, बरोबर. आणि तरी पण मित्रांनो आता कालावधी 14 फेब्रुवारी पर्यंत आहेत, काही 5 तारखेला परीक्षा असतील. ह्या पण विद्यार्थ्यांना काही थोड्या कालावधीसाठी बॅच लावायची असेल तर बिनधास्त मित्रांनो ह्या नंबरला कॉल करा मला, 8888377623 किंवा 9665094044. ह्या कोणत्याही नंबरला कॉल करा, फीचा विचारच करू नका. बघा, ज्यांना बाबा कमी कालावधीत नुसतं प्रश्नांचं विश्लेषण पाहिजे, कंटेंट पण भेटलच, काळजी करू नका त्याची अजिबात. प्रश्नांचं विश्लेषण जबरदस्त देणार तुम्हाला, म्हणजे झोपूच देणार नाही तुम्हाला, मार्कच देणार, लक्षात ठेवा. मार्क म्हणजे मार्कच देणार, शब्द आहे आपला. फक्त तुम्ही जे शिकवतोय, जे सांगितलंय तेवढं लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा ऍप्लिकेशन मध्ये. येतंय लक्षात? आता फी आहे 800, पण आता बॅच तुमची फक्त 14 फेब्रुवारी पर्यंत असेल, म्हणून कोणाला जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर मित्रांनो 500 रुपये ऍडमिशन घ्या. इथे लक्षात, ज्यांनी 800 घेतले त्यांना कालावधी आपण 3 महिन्याचा दिलाय, पण हे 500 वाले आहेत का नाही त्यांना आपलं कमी कालावधीत फक्त ह्या एक्झाम पुरतं तुम्हाला सगळं भेटून जाईल TCS पद्धतीनं. लक्षात ठेवा, TCS न तुम्हाला जे जे प्रश्न तलाठी भरती तुमची झाली असेल किंवा इतर ज्या ज्या परीक्षा झाल्यात TCS न घेतलेल्या, मग ती SSC ची असेल तुमची परीक्षा किंवा कोणती असेल, त्यांनी घेतलेलं सगळं प्रश्न विश्लेषणाच्या स्वरूपात तुम्हाला 500 रुपये भेटतील. आज ज्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी घेऊन टाका. ठीक आहे. आता तुमच्या काही शंका असतील, अडचणी असतील तर 100% विचारा. या 100% ऍपमध्येच खेळ आहे आज सगळा. आज उद्या सगळे ऍप्लिकेशन मध्ये लेक्चर असतील, सगळीच्या सगळे ऍप्लिकेशन मध्ये लेक्चर विश्लेषणच्या स्वरूपामध्ये असतील. प्रत्येक घटकाच्या जे घटक तुम्हाला या ठिकाणी दिलेत का नाही मित्रांनो, हे घटक, त्या घटकांवर सगळीच्या सगळी लेक्चर असतील तुमची. सगळी लेक्चर आता घटकांवर प्रश्न आणि विश्लेषण, प्रश्न आणि विश्लेषण या टाईपचे असतील. म्हणजे त्या घटकावर प्रश्न कसा विचारलाय, प्रश्न या पद्धतीचा दुसरा विचारला तर उत्तर नेमकं काय लिहायचं, हे सगळंच्या सगळं तुम्हाला मी ऍप्लिकेशन मध्ये आजपासून शिकवणार आहे. हा आपला शब्द आहे. चलो, जायचं का पुढे मित्रांनो? प्रश्न संच पण तुम्हाला ह्याच फी मध्ये भेटणार आहे मित्रांनो, मोफत ह्याच फी मध्ये. ज्यांनी आज ऍडमिशन घेतायत थोड्या कालावधीसाठी त्यांच्यासाठी फी मी सांगितली किती तर 500 रुपये. 500 रुपये सगळंच भेटणार आहे त्यांना. आणि जी आपली जुनी गँग आहे ज्यांनी फी 800 रुपये भरून ऍडमिशन घेतलंय, बरोबर का, त्यांच्यासाठी पण सगळ्यांसाठी मोफत प्रश्न टाकतोय रोज आपण, मोफत प्रश्न टाकतोय मोफत. लक्षात ठेवा, ह्याचा फायदा तुम्हाला भरभरून होईल, भयंकर फायदा होईल. हा एक आपला शब्द असेल मित्रांनो. त्याच्यामुळे अजिबात कसलीच काळजी करू नका. जे मोफत प्रश्न देणार आहे तुम्हाला, प्रश्न संच देणार आहे ते 100% भेटणार, रोज भेटणार, रोज. तुम्ही थकचाल सोडवून सोडवून, कारण त्याच्यावरच काम करतोय. आता सांगतो 24 तास तेच करणार आहे, बाकी वेगळं काहीच करणार नाही. हा एक आपला शब्द आहे. तुम्ही एवढा वेळ द्या जेवढा मी देतोय तेवढा 100% रिझल्ट येईल तुमचा. चलो, आणि अजून कोणाला काय, येस, अजून कोणाला काय शंका असेल मित्रांनो तर 100% काय करा, मला कॉल करा ह्या नंबरवर. बघा इथं नंबर दिलाय तुम्हाला, इथं पण लिहून देतो नंबर. काही अडचण असू दे तुमची 100% कॉल करा. 8888.
377623 त्या नंबरला कॉल करा किंवा 9665094044. ठीक आहे मित्रांनो, तर हे एक तुमचं हॉल तिकीट आलेलं ते कसं डाउनलोड करायचं हे सांगितलं. आणि तुम्ही जर अभ्यास आता मोठा मोठा करत बसला तर तसं करत बसू नका. महत्वाचं काय आहे ते जाणा आणि त्यानुसार अभ्यास करा. त्याबाबत काय अडचण असेल तर कॉल करा. तर मित्रांनो, तुम्हाला आज शिकवायचं नव्हतं पण ही माहिती द्यायची होती, नेमकं काय केलं पाहिजे काय नाही याबाबत डिटेल तुम्हाला सगळीच्या सगळी माहिती दिलेली आहे. या 100% PDF पण ऍड होऊन जातील, काय अडचण येणार नाही. ओके, ठीक आहे मित्रांनो, थांबूया या ठिकाणी आपण. आणि व्हिडिओ खरंच आवडला असेल, दिलेली माहिती व्यवस्थित समजली असेल तर एकदा व्हिडिओला लाईक करा आणि बाकी पाठीमागचे पण व्हिडिओ बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होऊन जाईल. पाठीमागं युट्यूबवर आपण मोफत लेक्चर घेतले TCS न घेतलेल्या प्रश्नांची, ती पण लेक्चर बघा. ज्यांना ऍडमिशन घ्यायचं नाही त्यांनी ती लेक्चर बघा, तुम्हाला फायदा होऊन जाईल मित्रांनो. चलो थांबूया या ठिकाणी. येस, आरोग्य सेवकची पण एक्झाम येईल बघा, काळजी करू नका, आरोग्य सेवकची पण एक्झाम येईल. ठीक आहे, तर मित्रांनो थांबूया या ठिकाणी आपण. बॅच लावायची असेल तर 100% कॉल करा, तुम्हाला नंबर दिलेला आहे. आज ऍडमिशन घ्या, 500 रुपयामध्ये भेटेल तुम्हाला, जी फी आपण 800 रुपये ठेवलेली. ठीक आहे, थांबूया या ठिकाणी. येस, खूप खूप धन्यवाद, तुम्ही व्यवस्थित ऐकून घेताय आणि चांगला रिस्पॉन्स देताय त्याबद्दल. थांबूया.